कोल्हापूर हे नाव जरी घेतलं तरी आपल्या डोळ्यांसमोर राजर्षी शाहू महाराजांची पुरोगामी छबी उभी राहते. सामाजिक सुधारणा, बहुजनांना शिक्षणाचं दार उघडणारा राजा आणि अंधश्रद्धेला धिक्कारणारा विचारवंत असं हे शहर महाराष्ट्रात बुद्धी, प्रगती आणि समतेचं प्रतीक मानलं जातं. पण हल्ली कोल्हापुरातून समोर येणाऱ्या काही घटनांनी या पुरोगामी ओळखीला गालबोट लागलंय. मागील काही दिवसांत कोल्हापूर जिल्ह्यातून एक दोन नव्हे तर तीन भयंकर अघोरी आणि अंधश्रद्धाजन्य घटना समोर आल्यात. शिक्षण संस्था, स्मशानभूमी आणि पवित्र नदी घाट या साऱ्या ठिकाणी आता अंधश्रद्धेचा विषारी शिरकाव झाल्याचं स्पष्ट दिसतंय. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. पहिली घटना आहे करवीर तालुक्यातील वडक शिवाळे येथील स्मशानभूमीची. येथे कोल्हापुरातील एका नामवंत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, संचालक आणि प्राचार्यांचे फोटो स्मशानात ठेवून अघोरी पूजा करण्यात आली. या फोटोंवर गुलाल, हळद कुंकू टाकण्यात आलं आणि थेट टाचण्या खोचण्यात आल्या. जणू काही जिवंत माणसांवर काळी जादू केली जात होती. या प्रकारामागे संस्थेतील लिपिकांना दिलेल्या पदोन्नतीबद्दल निर्माण झालेली नाराजी हे कारण असावं असा संशय व्यक्त करण्यात आलाय. पण शिक्षण संस्थेच्या नेत्यांविरुद्ध अशा अघोरी पद्धतीने सूड घेणं म्हणजे केवळ व्यक्तिगत राग नाही, तर समाजात पसरत चाललेली अंधश्रद्धेची दाहक विषवट स्पष्ट करतं. कोल्हापूर सारख्या शिक्षित जिल्ह्यात जर स्मशानभूमीत कुणाचा फोटो ठेवून टाचण्या मारणं सुरू असेल तर आपला समाज कोणत्या दिशेने चाललाय हा खूप मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. दुसरी घटना अजूनच विचलित करणारी आहे. जयसिंगपूरमधील उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीत घडलेला प्रकार अंगावर शहारा आणतो. एका वृद्धाचा अंत्यसंस्कार झाल्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी तिसऱ्या दिवशी राख विसर्जनासाठी जेव्हा स्मशानभूमी गाठली तेव्हा त्यांना चितेच्या राखेऐवजी तिथे काळी बाहुली, नारळ आणि नावं लिहिलेल्या चिठ्ठ्या सापडल्या. सुरुवातीला कोणी काही समजून घेतलं नाही, पण जेव्हा ग्रामपंचायतीने सीसीटीव्ही फुटेज तपासलं तेव्हा वास्तव समोर आलं. एक दाम्पत्य रात्रीच्या वेळी स्मशानभूमीत नग्न अवस्थेत अघोरी पूजा करत होतं. होय, नग्न अवस्थेत, आणि हे सगळं एका सार्वजनिक पवित्र स्मशानभूमीत. मृत्यूच्या नंतरची जागा जी शांती, श्रद्धा आणि प्रार्थनेची असते तिथे अघोरी विधी करून विकृत श्रद्धा जोपासणं हे आपल्या समाजात खोलवर पसरलेल्या अज्ञानाचं आणि भीतीचा परिणाम आहे. यातून असं स्पष्ट होतं की अंधश्रद्धा केवळ खेडेपाड्यांपुरती नाही, तर ती शहरांमध्येही गुपचूप मुळं घट्ट रोवून धरलेली आहे. पण यातली सगळ्यात भीषण आणि धक्कादायक घटना घडली ती कोल्हापुरातल्या पंचगंगा नदी घाटावर. या पवित्र ठिकाणी एका महिलेवर भोंदू मांत्रिकाकडून रात्री अघोरी पद्धतीने भूत उतरवण्याचा प्रयोग करण्यात आला.
रात्री नऊ ते अकराच्या दरम्यान स्थानिक प्रत्यक्षदर्शींच्या मते झपाटलेली असल्याच्या संशयावरून त्या महिलेवर थेट धार्मिक घाटावर मांत्रिकाने विधी केल्याचं समोर आलं. ही प्रक्रिया एवढी भयंकर आणि विचित्र होती की उपस्थितांनी याचा व्हिडिओ रेकॉर्ड करून सोशल मीडियावर टाकला आणि पाहता पाहता तो व्हायरल झाला. ज्या ठिकाणी प्रेतांवर अंतिम संस्कार होतात, जिथे पवित्र नदी वाहते, जिथे भक्तजन दिवा लावतात, त्या जागेचा वापर असा अंधश्रद्धेचा खेळ मांडण्यासाठी होत असेल तर ही केवळ धार्मिक अपवित्रता नाही, तर कोल्हापुरातील व्यवस्थेच्या सुन्न झालेल्या संवेदनाचं उदाहरण आहे. या घटनेनंतर प्रशासनाने कोणतीच ठोस कारवाई केलेली नाही आणि त्या मांत्रिकावर अजूनही कोणताही ठोस गुन्हा दाखल झालेला नाही. या तीनही घटना केवळ घटनाच नाही, तर त्या कोल्हापुरातील सामाजिक अधोगतीची साक्ष आहे. शिक्षण संस्था, स्मशानभूमी, धार्मिक घाट ही सगळी ठिकाणं जी आपल्या संस्कृतीची, ज्ञानाची आणि श्रद्धेची केंद्र आहेत, तिथे जर अघोरी, भोंदूगिरी आणि अंधश्रद्धेचे प्रयोग होऊ लागले तर मग महाराष्ट्रातील पुरोगामी विचार कुठे हरवला? आजही आपल्या समाजात अशी माणसं आहेत जी रात्रीच्या अंधारात स्मशानात फोटोवर टाचण्या मारून नग्न होऊन भानामती करून प्रश्न सोडवू पाहतायत आणि लोक त्यावर विश्वास ठेवतात, सहन करतात. ही केवळ कायद्याची पायमल्ली नाही, तर समाजाच्या एकूण विवेक शक्तीवरचं संकट आहे. आता प्रश्न एवढाच आहे, प्रशासन गप्प का आहे? पोलीस अजूनही चौकशीच्या नावाखाली वेळ का मारतायत? आणि सर्वात महत्त्वाचं, कोल्हापुरातल्या सुशिक्षित विवेकी नागरिकांनी या सगळ्यावर अजूनही मौन का बाळगलंय? हा वेळ आहे उठून उभं राहण्याची. हे फक्त एक शहराचं नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या विचारधारेचा अपमान आहे. अंधश्रद्धा ही फक्त अज्ञानाचं लक्षण नाही, ती माणुसकीचा अपमान आहे. जर आपण यावर आत्ता आवाज उठवला नाही तर उद्या आपल्याच आसपासच्या स्मशानात, रस्त्यांवर, घाटांवर अशीच भोंदूगिरी डोकं वर काढेल. कोल्हापूरसारख्या शहरात अंधश्रद्धेचं हे सावट लवकरात लवकर हटवायला हवं, नाहीतर शाहू महाराजांच्या पुण्यस्मृतीला आपणच गद्दारी केल्यासारखं होईल. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.